iNews.
बातमी आहे सटाणा शहरातील महिलांच्या उद्रेकाची. सटाणा शहरातील महिलांची पिण्याच्या पाण्यासाठी सहनशीलता संपली असून राजकारण्यांनी आता आमच्या महिला वर्गाचा अंत पाहू नका, नाहीतर शहर पेटले तर विझवायला पाणी देखील मिळणार नाही याचे भान ठेवणे गरजेचे आहे, असा खणखणीत इशारा शहरातील उच्चभ्रू वर्गातील महिलांनी आय न्यूजशी बोलताना दिला. सटाणा शहरात गेल्या 15 ते 20 दिवसापासून पालिकेने पिण्याचे पाणी सोडलेले नाही. पुनश्च योजना करू हे गाजरा दाखवण्यापेक्षा रखरखत्या उन्हात पिण्याचे पाणी महत्त्वाचे आहे, ते जर मिळणार नसेल तर आम्हा महिलांचा अंत कुणीच पाहू नये असा इशारा देऊन शहरातील प्रत्येक प्रभागातील नगरसेवकांनी आपापल्या प्रभागात लक्ष देऊन पिण्याच्या पाण्याची समस्या सोडवणे गरजेचे आहे. जल है तो कल है, अन्यथा कुछ भी नहीं. विविध आजारांनी डोकेवर काढण्यास सुरुवात केली आहे. पाण्याची व्यवस्था करा, अन्यथा तुमची बिकट अवस्था झाल्याशिवाय राहणार नाही, अशा संतप्त प्रतिक्रिया उमटल्यात.
सटाण्याला नेहमीच पाणी टंचाई असते, परंतु यावर्षीचं जो सगळा प्रकार आहे तो अगदी अभूतपूर्व आहे. सगळी अनिश्चितता आहे. पूर्वी तरी 2 दिवसांनी येणार, 4 दिवसांनी येणार, 7 दिवसांनी येणार आणि त्याप्रमाणे यायचं. पण आता म्हणजे सांगितल्याप्रमाणे येत नाही. 15-15 दिवस, 20-20 दिवस पाणी येत नाही, त्याबद्दल काही वाच्यता नाही. आणि इकडे पाणीपट्टी मात्र दर भरमसाठ वाढवली. आता एक डॉक्टर म्हणून सुद्धा मला अनुभव येतो आहे की अशा प्रकारचे पेशंट फार वाढलेले आहेत. अंग दुखणं, उजवा हात स्पेशली तो दुखणं, किंवा लहान मुलांचे वगैरे जुलाबाचे वगैरे आजार दूषित पाण्याने. आता पाणीच येत नाही, त्यामुळे त्यांना आपण जास्त काही याबद्दल सांगू शकत नाही. पण <clears throat> पाणी टंचाईमुळे आरोग्याचे प्रकारही जास्त उद्भवतात आहे. तर त्याच्यामुळे काहीतरी लोकांची सोय करणं वगैरे या गोष्टी अजिबातच न करता नुसत्या गाड्यांवर पांडित्य सगळं सांगत नगरपालिकेचं अनाऊन्समेंट फक्त ऐकून ऐकून अगदी कान किटलेत आमचे. पाण्याबद्दल काय करणार आहेत ते कृपा करून त्यांनी सांगावं, नाहीतर मग खेड्यातून लोकं चालले शहराकडे. शहरांमध्ये चांगली उत्तम परिस्थिती, नाशिक, पुणे, मुंबई अगदी रोजचे दिवसातून 24 तास पाणी अशी अवस्था आहे. आणि आम्हाला मात्र 24 दिवसातून एकदासुद्धा पाणी येत नाही. पूर्वी टँकरने पाणी पुरवठा तरी नियमित केला जायचा, आजकाल तोही दिसत नाही. तर तेव्हा काहीतरी केलं पाहिजे, ही निष्क्रियता संपली पाहिजे. त्याच्याशिवाय काही लोकांचं खरं नाही आणि आजाराचा सुद्धा प्रादुर्भाव होईल, अस्वच्छता सुद्धा वाढेल. स्वच्छ स्वच्छ शहर करा, स्वच्छ शहर करा हे सांगणं तरी, ह्या अनाऊन्समेंट तरी त्यांनी बंद करावे.
सटाणा शहरामधले आम्ही नागरिक आहोत.
आणि मी प्रभाग क्रमांक 3मध्ये राहते. प्रभाग क्रमांक 3मध्ये गेल्या 20 दिवसापासून पाणी आलेलं नाही आहे. नगरपालिकेकडनं एक सर्क्युलर झालं होतं की 1 तारखेनंतर 13 तारखेला पाणी येईल. दोन्ही दिवस पाणी आलेलं नाही आहे. फक्त नळातनं हवा येते, परंतु पाणी येत नाही आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये टँकर मिळत नाही आहे. 70 रुपयाला 200 पाण्याच्या लिटरची टाकी मिळते आहे. त्यामुळे संपूर्ण बायकांचे इतके हाल होत आहेत आणि त्यामुळे सारख्या बायका रडत येत आहेत की अशा प्रकारे हे करायला आपल्याला किती त्रास होतो आहे. सटाणा शहरामध्ये 3 पाण्याचे ते स्रोत आहेत. केळझरपासून पाणी सुटल्यानंतर आपल्याला पाण्याचा पुरवठा होऊ शकतो. चणकापूर धरणातनं पाण्याचा पुरवठा होऊ शकतो. मळगावजवळ आपल्या विहिरी आहेत. ह्या सगळ्यांचे चणकापूर आणि केळझर यांचं आवर्तन केव्हा सुटणार आहे ह्याची शासनाला माहिती असते. त्याचं नियोजन शासन करत नाही. मळगावजवळच्या विहिरीजवळ जर आपण जाऊन पाहिलं तर साध्या आपल्या डोळ्यांना सुद्धा दिसतं की तिथं प्रचंड प्रमाणात पाण्याची विक्री होते, ती थांबवली जात नाही. इतकी तीव्र टंचाई असताना सरकारने असा अधिकार दिला आहे नगरपालिकेला की त्यांना विहिरी अधिग्रहित करता येतात. आत्तापर्यंत एकही विहीर नगरपालिकेने अधिग्रहित केली नाही. याच्या पुढे जाऊन आणखी एक गोष्ट अशी आहे की ज्या ज्या ठिकाणी हापशांना पाणी आहे तिथंसुद्धा लोकं दुसऱ्या लोकांना भरू देत नाहीत, तिथं मोटारी बसून आपापल्या घरात पाणी घेऊन जातात. ह्या हापशांवरनं संपूर्ण नागरिकांची सोय करावी हेही नगरपालिकेला सुचत नाही. म्हणजे अशा प्रकारे संपूर्ण नियोजन शून्यता आणि आज 25-30 महिन्यापासून जवळजवळ सटाण्याच्या नागरिकांना वेठीला धरलेलं आहे. सगळ्यांचं आरोग्य बिघडलं आहे. अशा परिस्थितीत आपण काहीही नियोजन नाही, कोणीही काही नाही, नगरसेवक उपलब्ध होत नाहीत, नगराध्यक्ष फोन उचलत नाहीत, नगरपालिकेत गेल्यानंतर पूर्ण माहिती देणार आपल्याला कोणी जर नाही आहे तर ह्या सटाणा नगरपालिकेला वाली कोण? म्हणून आम्ही आमच्या बायकांनी असं ठरवलेलं आहे की ह्याच्यासाठी तीव्र आंदोलन आम्ही छेडणार आहोत. त्याच्यासाठी मी संपूर्ण सटाण्यामध्ये एक विनंती वजा पत्रक काढलेलं आहे आणि ते संपूर्ण ग्रुप्सवर पाठवलेलं आहे. नगरपालिकेला 4 दिवसाची मुदत दिलेली आहे की कुठल्या स्रोतातनं तुम्ही कसा नियोजनपूर्वक पुरवठा करू शकाल. परंतु 6 जलकुंभ असून सुद्धा 50 लिटर सुद्धा पाणी तुम्ही जर माणशी देऊ शकत नसाल तर ही नगरपालिकेची नाचक्की आहे आणि त्यांना कोणी बोलत नाही आहे, त्यांना काही त्याच्याबद्दल वाटत नाही आहे. आणि म्हणून आम्ही 4 दिवसाची मुदत संपल्यानंतर मी हे पत्रक परवा टाकलेलं आहे. आता त्याच्यानंतर 4 दिवसाची मुदत संपल्यानंतर ह्याच्या बाबतीत आम्ही तीव्र आंदोलन करणार आहोत.
प्रभाग क्रमांक 3 मधनं बोलत आहे, सौ किरण परदेशी. आज 20 दिवस झाले पाणी नाही आहे आणि नळांना पाणी यावं असे ते टाईम टेबल्स करतात, पण नंतर मात्र येत नाही. आणि टँकर मात्र 70 रुपयाला एक टाकी. जर टँकरवाले हे पाणी विकू शकतात तर नगरपालिका जेव्हा आमच्याकडे पाणीपट्टी घेते, मग हे पाणी विकत घेऊन ते विहिरीत टाकून ते का नाही घरोघरी पोहोचवत? शिवाय आरोग्यसुद्धा एक घाणेरडं पाणी पण प्रत्येकजण आजारी पडतंय, डास खूप वाढलेत, याचे नियोजन नगरपालिका करत नाही आहे का? मग हे प्रत्येक सामान्य माणूस जर श्रीमंत असतील तर ते 60-70ने टाकी विकत घेऊ शकतात, पण जे हातावरचे मोलमजूर करणारे आहेत त्यांचं आरोग्य आधीच खराब आहे, त्यांनी कुठे जावं हे नगरपालिकेला सुचत नाही आहे का?
बरं, पुनद आहे, केळझर आहे, नुसती घोषणा होतीये की तुम्हाला आता 8 दिवसांनी पाणी मिळेल, 1 महिन्यांनी पाणी मिळेल, इतके कोटी मंजूर झाले, तेवढे कोटी मंजूर झाले, पण प्रत्यक्षात काय आहे हे याचा विचार करावा ना. याचा अर्थ नागरिकांना ही दिशाभूल होतीये का, डोळ्यात धूळफेक होतीये का, हा विचार नगरपालिकेने नक्कीच करावा.
मी रोहिणी गायकवाड, प्रभाग क्रमांक 5मध्ये राहते. तर बघा, पाणी हे पाण्याचं नियोजन तर नाहीच आहे, पण जेव्हा टँकरचं पाणी येतं ते सुद्धा केव्हा येतं त्याचं अजिबात नियोजन नाही. आणि आम्ही नोकरी करणाऱ्या स्त्रिया सकाळी 10 वाजता गेलो आणि संध्याकाळी 5 वाजता येतो, तर तेव्हा पाण्याचं जेव्हा टँकर येतो तेव्हा आम्ही राहत नाही. आणि त्यांनी पाण्याचं जेव्हा टँकर येत असेल त्याचं नियोजन द्यायला पाहिजे, म्हणजे आम्ही पाणी भरू शकू. काही काम करणाऱ्या बाया असतात, त्यासुद्धा बिचाऱ्या धुणं भांडं करण्यासाठी बाहेर निघून जातात आणि त्यावेळेस पाणी येत नाही, त्यामुळे त्यांचीसुद्धा घरात पाणी भरलं जात नाही. आणि त्यामुळे घरात पाण्याचा थेंब नसल्यामुळे स्त्री घरात काय करू शकेल हे स्त्रीच जाणू शकते. आणि त्यामुळे पाणी हे टँकरचं पाणी जरी देत असेल तरी त्याचं काहीतरी त्यांनी नियोजन करावं, सकाळी येईल का संध्याकाळी येईल, काहीतरी सांगितलं पाहिजे. आणि तशा हिशोबाने मग गृहिणी आपलं नियोजन करू शकेल. तर असं पाण्याचं त्या नियोजन पाहिजे आणि पाणी पुरवायलाच पाहिजे. पाण्याची अतिशय बिकट परिस्थिती सटाण्यात आहे आणि ते त्या परिस्थितीला नगरपालिकाच जबाबदार आहे. तर हे नगरपालिकेने अगदी विचारात घेतलं पाहिजे आणि लोकांची सोय काहीतरी केली पाहिजे.
मी प्रभाग क्रमांक 2मध्ये राहते. तर सध्या ना सटाणा शहरामध्ये खूप पाण्याची परिस्थिती खूप गंभीर आहे. टँकरनं सुद्धा पाणी येत नाही. टँकर सकाळी 8 वाजल्यापासून मी परवा फोन करत होते, तो रात्री 8 वाजता टँकर आला. पण ते आलं ते सुद्धा अगदी अर्धा टँकर आणि खूप गढूळ पाणी दिलेलं त्या टँकरने. त्याच्यामुळं काहीतरी व्यवस्था पाण्याची करावी लागेल. तर शासन म्हणत आहे की पुनतमधून पाणी पुरवठ्याची योजना करताय, पण ती लोकं तिथली लोकं विरोध करतायत. तर त्या शासनानं आणि कळवणमधल्या लोकांनी सगळ्यांनी एकत्र येऊन त्याच्यावर व्यवस्थित तोडगा काहीतरी काढावा, लवकरात लवकर काढावा. आणि तो तोडगा लवकर निघेल, पण सध्याची जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीवर काय काय नियोजन आहे ते लवकरात लवकर नगरपालिकेनं जाहीर करावं.
मी प्रभाग क्रमांक 3 मधली गृहिणी. माझं नाव सुरेखा चंद्रात्रे. मी घरामध्ये असते, बाकीचे एका सगळे कामावरती जातात. त्या वेळेमध्ये टँकर येणं अपेक्षित असतं, पण ह्या भागामध्ये टँकर फिरकतसुद्धा नाही आणि पाण्यासाठी सगळ्यांना धावाधाव करावी लागते. बोरसुद्धा आता आटलेले आहेत. त्या दृष्टीने सगळ्याच याच्यामधल्या गृहिणींनी काय करावं हा मोठा गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे. तेव्हा पुनन प्रकल्पाचं पाणी जेव्हा येईल तेव्हा ते येईल, पण नगरपालिकेने सध्याच्या परिस्थितीत साधारणतः आता एप्रिल ते जूनपर्यंत, जुलैपर्यंत पाण्याचं नियोजन चांगल्या प्रकारे करून समस्त नागरिकांना पाणी देण्याचं नियोजन व्यवस्थित करावं, एवढीच आमची अपेक्षा आहे.
नमस्कार, मी सीमा सोनवणे. आज सटाण्याची पाण्याच्या बाबतीत अशी स्थिती झाली आहे की धरण उशाला आणि कोरड घशाला. आज मार्च महिना चालू आहे आणि पावसाळा चालू व्हायला अजून 2-3 महिने अवकाश आहे आणि जूनमध्ये लगेचच पाऊस येत नाही. जुलै ऑगस्टमध्ये साधारणतः विहिरी नदींना पाणी येतं आणि तेव्हा कुठे पाण्याचा सगळीकडे व्यवस्थितरित्या पुरवठा सुरू होतो. मग सटाण्याची नगरपालिका ऑगस्ट महिन्यापर्यंत या सगळ्या सटाण्याच्या महिलांना पाणी कुठून उपलब्ध करून देणार आहे? आजही इतकी पाण्याची भीषण टंचाई असताना कुठल्याही प्रकारचं नियोजन सटाण्यामध्ये झालेलं नाही आहे. आणि सटाण्याच्या लोकांना असं वाटतं की सटाण्यातल्या महिला खूप सहनशील आहेत, शोषित आहेत, पण कुठल्याही गोष्टीला एक लिमिट असतं. रबर जास्त ताणलं की ते तुटतं आणि आता मला असं वाटतं की सटाण्याच्या महिलांची सहनशक्ती संपत आलेली आहे. आम्ही कोणत्याही राजकीय नेत्यावर नाराज नाही किंवा आम्ही कुठल्या गटातटाच्या पण नाही आहेत. एक आम्ही सटाण्यातल्या सामान्य अशा गृहिणी आहोत आणि आमची ही एक अपेक्षा आहे की सटाण्याच्या आसपास जर आपण बघितलं तर मालेगावला व्यवस्थित पाणी पुरवठा होतो, कळवणला व्यवस्थित पाणी पुरवठा होतो, ग्रामीण भागातल्या सगळीकडे पिण्याच्या पाण्याची नीटनेटकी अशी व्यवस्था आणि सुयोग्य असं नियोजन आहे. मग सटाण्याची परिस्थिती इतकी भीषण का? सटाण्यामध्ये जर सगळ्या पक्षाचे इतके कर्तृत्ववान नेते इथं असताना ते सगळे पाण्याच्या बाबतीमध्ये आपल्या सटाण्याच्या मुख्य पाणी प्रश्नावर सगळेजण एकत्र येऊ शकत नाही का? सगळ्यांचं ह्या मुद्द्यावर एकमत होऊ शकत नाही का? आम्ही सगळ्या महिला, सगळ्या सटाण्यातील राजकीय नेत्यांना अगदी हात जोडून विनंती करतो की या पाण्याच्या प्रश्नाच्या संदर्भात तरी कुणीही राजकारण करू नये, सगळ्यांनी एकत्र यावं आणि सगळ्या महिलांचा कायमस्वरूपी हा पाण्याचा प्रश्न सोडवावा. नाहीतर तुम्ही ज्या वेळेला इलेक्शनच्या वेळेला मतं मागायला आमच्या दाराशी याल त्यावेळेला कुठलाही पक्ष असू द्या, आम्ही काय निर्णय घ्यायचा, इलेक्शनवर बहिष्कार टाकायचा किंवा आणखी काय करायचं ते आम्ही त्यावेळेला आम्ही सगळ्या महिला अगदी टोकाचा निर्णय घेतल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र आम्ही सगळ्या राजकीय नेत्यांना, सगळ्यांना, सगळ्या पक्षाच्या लोकांना आम्ही सूचित करू इच्छितो. Thank you.
iNews.